एनसीईआरटीच्या पुस्तकातून मुघल हद्दपार करण्यात आलाय. इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकांमधून मुघल आणि दिल्लीच्या सुलतानशाहीचे सर्व संदर्भ काढून टाकण्यात आलेत. त्या जागी भारतीय राजघराणी, पवित्र भूगोल, महाकुंभ आणि मेक इन इंडिया आणि बेटी बचाओ बेटी पढाओ यासारख्या योजनांचा समावेश करण्यात आलाय. ही नवी पुस्तकं याच आठवड्यात प्रकाशित झाली आहेत. दरम्यान हे केवळ पाठ्यपुस्तकाचा पहिला भाग असून दुसरा भाग आगामी महिन्यांमध्ये येतील अशी माहिती एनसीईआरटीकडून सांगण्यात येते.
इतिहास पुसला पुसून काय यांना नवा इतिहास निर्माण करण्याची काहीतरी मग ताकद तरी दाखवा. पण तो इतिहास हा झालेल्या घटनांची साक्ष असते. पण विषमता निर्माण करून किंवा दोन धर्मामध्ये जातीमध्ये दरी निर्माण होईल अशा प्रकारचा जुना अशा प्रकारचा नवा अभ्यासक्रमामध्ये समावेश करणं आणि तो इतिहास संपवणं हे किंवा इतिहास काढून टाकणं हे मला वाटतं की धर जातीला धर्मामध्ये याला धर्मांधतेला खतपाणी घालण्यासारखं आहे.